जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं आजच्या लुप्त होत जाणाऱ्या सेकंड गेममध्ये. तर बघू शकतो आपण, काल मी हा गाय नावाचा गेम घेतला होता, त्यात एक तुम्हाला एक चार्ट दाखवायचा राहिला. हा गाय जो आहे काल आपण टू प्लेयर्ससाठी मी खेळून दाखवला होता. तर इथे बघू शकतात मी एक चार्ट काढलाय ज्यामध्ये three players, four players, five किंवा सिक्स प्लेयर्सला जर खेळायचं असेल तर कसं ड्रॉ करायचं एक त्याचं जस्ट एका पेजवर मी काढून दाखवले. थ्री प्लेयर्स असतील तर ट्रायंगल काढायचा आणि ट्रायंगल तुम्हाला जेवढा मोठा हवा तेवढा मोठा. आता इथे मी पाच ब्लॉक्सचा काढला आहे, तुम्हाला सहा ब्लॉ ब्लॉक्स, चार ब्लॉक्स, तीन ब्लॉक्स, जेवढा ब्लॉक्सचा करायचा आहे तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. परत इथं फोर प्लेयर्ससाठी असा स्क्वेअर काढून घ्यायचा, फाय प्लेयर्ससाठी पेंटॅगॉन म्हणजे आपण ज्याला पंचकोन म्हणतो ते, आणि सिक्स प्लेयर असेल तर षटकोन काढायचा. म्हणजे जेवढ्या प्लेयर्सला खेळायचं तेवढ्या त्या साईड्स वाढवायच्या, त्या पॉलिगॉनच्या तेवढ्या साईड्स वाढवायच्या आणि गेम खेळत जायचं. हे मला कालच्याच गेममध्ये दाखवायचं होतं, पण ते खेळण्या खेळण्यात धन्यवाद म्हटलं गेलं आणि मला दाखवायचं राहून गेलं. चला तर आजचा आपला दुसरा गेम सुरू करूयात. आजचा दुसरा गेम हा पत्त्यांसोबत आपण खेळणार आहोत आणि गेम खूप सोपा आहे. अगदी तीन चार वर्षापासूनचे मुलं सर्वजण खेळू शकतात. ते फ्रेंड्समध्ये पण खेळू शकतात किंवा आपल्या पालकांसोबत देखील खेळू शकतात. जनरली ते पालकांसोबतच खेळतील कारण उन्हाळ्याचं मुलं बाहेर निघत नाहीत आणि हे सर्व Indoor games आहेत. Indoor games हे दुपारच्या वेळेला घरातच खेळल्या जातात. तर आपण बघू शकतो इथे घेतले पत्ते आणि हा गेम आपण खेळणार आहोत तीन प्लेयर्समध्ये. तर आपले प्लेयर्स नेहमीप्रमाणे तुला मा तुम्हाला माहिती आहेत आपले प्लेयर्स कसे असतात. एक ए प्लेयर आहे, एक आपल्याकडे आहे बी नावाचा प्लेयर आणि तिसरा प्लेयर घेतोय तर आपण सी प्लेयर. तीन प्लेयर्समध्ये आपण हा गेम खेळणार आहेत. इथं हे जे पत्ते आहेत हे पत्ते असे सगळे मांडून घ्यायचे त्यांना. अगदी तुम्ही आता या गेमचं नाव मी सांगते पहिल्यांदा. या गेमचं नाव आहे सतरंजी. आम्ही आमच्या लहानपणी सतरंजी म्हणत होतो, कुणी काही दुसरं म्हणत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर हे असे पूर्ण सतरंजीसारखे असे मांडून घ्यायचे हे पत्ते सर्व असे व्यवस्थित मांडून घ्यायचे. मांडायला टाईम असेल तर मांडा, नाहीतर मी जसे सुरुवातीला टाकले होते तसे टाकून द्यायचे. मांडलं तर छानच. तर सगळे पत्ते असे, यामध्ये दोन जोकर असतील तरी चालतील आणि लहान मुलांना शिकवतोय त्यामुळे थोडेफार पत्ते फक्त जोड्या जोड्या हवेत आपल्याला, बाकी कमी जास्त असतील तरी काहीही हरकत नाहीये. तुम्ही म्हणाल पत्त्याची पण खेळण्यात तर मग लत लागते, पण मोबाईलचे जे गेम्स खेळतोय त्यापेक्षा तर हे खूप चांगलं आहे.
आता गेम करूयात स्टार्ट. एची टर्न आहे. एनी काय करायचंय, एक पत्ता करायचा आहे उघडा. ए एचे आले टेन. आपण इथे स्पेस करू उघडे पत्ते करण्यासाठी. टेन टेन त्याच्या बाजूला राहील किंवा मग इथे ठेवून घेऊयात जागा नसल्यामुळे. बीची टर्न, बीना एक पत्ता उघडायचा आहे, वन निघाला, वन पण ठेवून घेऊ. सीची टर्न, कुठलाही एक ओपन करू शकतो. सीला पण बघा लकीली बरोबर वन निघाला. वन ऑलरेडी इथं आहे, वन खाली असल्यामुळे ही झाली जोडी तयार सी साठीची. सीची झाली आहे वन पेअर तयार. आता परत एची टर्न, एने पेज टर्न केलंय, जोकर आलाय, दुसरा जोकर असल्यामुळे मी हा जोकर याच्यात ठेवून घेतलाय. बीची टर्न, बीला पण जोकर आलाय, अरे वा. मग बीची ही झाली जोकरची, ही जोडी झाली आहे या बीची. बीची जोडी तयार झाली. आता सीची टर्न, सीचं आलंय बादशाह राजा, तो इथं ठेवणार. ए एने ओपन केलंय तर राणी आले, ओके, राजा राणी बाजूला ठेवू. बी बीला आले टू, टू इथं ठेवून घेऊयात. सी सीला आले नाईन, नाईन पण इथे कुठेतरी ठेवून घेऊत आपण. परत ए एला आलेत फाईव्ह, बी बीला आले टू, म्हणजे ही झाली टूची सेकंड, बीची सेकंड पेअर. तर हा गेम देखील मी तीन प्लेअरमध्ये घेतलाय, आपण कितीही प्लेअरमध्ये खेळू शकतो. सी सीला आलेत फोर, परत ए एला आलाय वन, बी बादशाह, बीची बादशाची पेअर झाली तयार. बघू शकतो आपण बीच्या तीन पेअर झाल्या, म्हणजे सध्या तरी वाटतंय की बी जिंकेल, पण गेम संपेपर्यंत काहीही सांगू शकत नाही कोणावर पलटी होईल. परत सीची टर्न, सीला फोर आले, फोर ऑलरेडी आहे ते यामध्ये एक, म्हणून ही झाली आहे सीची पेअर. सीच्या पण दोन पेअर तयार झाल्या आहेत. ए गुलाम नाही आहे यामध्ये. परत बीची टर्न सेवन पण नाही आहे. सीची टर्न, सीला टू, टू पण नाही आहे, टूची पेअर आत्ताच कोणीतरी घेतली आहे. परत ए, एची टर्न, ए ओपन करतोय, गुलाम आहे इथं. एनी आत्ता त्याचं खातं उघडलंय, आत्ता त्याची एक पेअर तयार झाली आहे एची. बीची टर्न थ्री, थ्री नाही आहेत, इथे ठेवून घेऊ थ्री. परत सीची टर्न, सीला सिक्स, सिक्स पण नाही आहे, सिक्स इथे साईडला ठेवून घेऊयात. ए एला आले एट, एट पण यामध्ये नाही आहेत, एट पण आपण इथे ठेवून घेऊ. बी, बीला आले नाईन, नाईन इथं आहेत. तर ही झाली आहे बीची पेअर. अशाच प्रकारे शेवटपर्यंत हा गेम खेळत राहायचा, शेवटच्या पत्त्यापर्यंत. आणि ज्या प्लेअरच्या जास्तीत जास्त अशा जोड्या जोड्या झाल्या तो असेल विनर. मग अशाच प्रकारे हे मुलांना खेळायला खूप मजा येईल. गेम मी तीन प्लेअरमध्ये खेळून दाखवला आहे, तुम्ही कितीही प्लेअरमध्ये खेळू शकता, two player, three player, four, five, six कितीही. आम्ही या गेमला सतरंजी म्हणायचो कारण हा सतरंजीसारखा अंथरला जातो त्यामुळे. तर परत एकदा सांगते, तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा तुमच्याकडे काही तुम्ही दुसरं नाव म्हणत असतील तर, आणि गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा गेम तुमच्या मुलांसोबत खेळा, त्यांच्या फ्रेंड्समध्ये त्यांना खेळायला शिकवा. गेमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन येणारे गेम्सची लिंक तुम्हाला लवकर मिळेल. आणि माझ्या कालच्या गेमची जी लिंक आहे ती मी आजच्या गेमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि एव्हाना मी माझ्या किटी गेम्सच्या पण प्रत्येक गेममध्ये त्याच्या आधीच्या गेमची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते. तर उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.